या एक महिना तरी डिस्काउंट मिळणार तुम्हाला नक्कीच.
हो.
MRPवर डिस्काउंट मिळणार सर, टक्के डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला.
हो, सगळ्या बॅटिंगवरती भेटेल तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्यांवरती.
ट्यूबलेस फुटबॉल,
हे रफ यूजसाठी बेस्ट असेल.
म्हणजे कुठेही पंक्चर होणार नाही. स्टार्टिंग प्राईस किती आहे?
नंबर पण ऑलमोस्ट स्टार्टिंग प्राईस 700 वाले. हां, 7.
700 स्टार्ट आहे.
सध्या सेगामध्ये सेल लागला आहे आपल्याकडं. हे
सर्वात महाग बॅट आहे ही. कुठली?
ॲडिशनल दिलेलं असतं ते. स्प्रिंटर लोकांचे बाईक येलोवरती घेऊन गेलो तर ब्लॅक बॅकवरती, ब्लूवरती चेस्टवरती, ग्रीनवरती ट्रायसेप आणि रेडवरती शोल्डरवरती.
हां हां,
सोल कुशनवाला यातमध्ये.
त्याच्यात
आणि
नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे स्पोर्ट्स प्लॅनेटमध्ये. स्पोर्ट्स प्लॅनेट म्हणजे काय आहे तर स्पोर्ट्स रिलेटेड ॲक्सेसरीज आपल्याला इथे मिळतील. Cricket, skating, badminton, gym accessories, boxing accessories, swimming, sportswear, cricket coaching classes, table tennis and lawn tennis यासारख्या सगळ्या ॲक्सेसरीज ज्या आहेत त्या सगळ्या ॲक्सेसरीज आपल्याला एका शॉपमध्ये मिळणार आहेत. तर हे शॉप कुठे आहे? हे शॉप आहे करंजाडे सेक्टर 4ला. पण तुम्हाला करंजाडेमध्ये यायला जमत नसेल तर तुम्ही ह्या ॲक्सेसरीज ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. आणि ते सेगा फुटबॉल स्टड्सवरती फ्लॅट ₹550 आहे. खूप साऱ्या ॲक्सेसरीज आहेत, तर आपण बघूया काय काय ॲक्सेसरीज आहे. चला.
आज आपण आलेलो आहोत स्पोर्ट्स प्लॅनेटमध्ये आणि त्या सगळ्या स्पोर्ट्सचे सगळे ॲक्सेसरीज मिळतात. तर आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया की कोणत्या वस्तू कोणत्या प्राईजला मिळणार आहेत आणि स्टार्टिंग प्राईस काय आहे आणि जास्त जास्तीत जास्त महाग असलेली प्राईस काय आहे. आपण पहिले बघणार आहोत बॅट. बॅट
आपल्याकडे सीझनच्या नॉर्मली दोन प्रकारचे आहेत, एक इंग्लिश विलो, एक काश्मीर विलो. इंग्लिश विलोची स्टार्टिंग 4000 अराउंड आहे आणि काश्मीर विलोची स्टार्टिंग 1500 2000पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. आणि त्यात इंग्लिश विलोमध्ये बघा, हे वाले क्राऊनवाला एक MS धोनीचा मॉडेल. लोअरपासून अप्परपर्यंत सर्व डिझाईन्स आहेत आपल्याकडे ऑलमोस्ट.
याची प्राईस किती आहे?
ही जी प्राईस 4000 आहे MRP.
4000 MRP.
प्रत्येक MRP discount आहे आपल्याकडे 20%, 25%.
अच्छा, MRPवर आपल्याला 20 ते 25% डिस्काउंट मिळणार आहे.
असं डिस्काउंट आहे नॉर्मली सगळ्यावरती.
आणि ही MS Dhoni style आहे.
हिचा वेट ऑलमोस्ट 1170 ते 1100-1200च्या रेंजमध्ये वेट आहे. हिचा जुनी विंटेजवाली बॅटिंग त्याच्यामध्ये जास्त वाली पण आहे. ही इंग्लिश विलो ही 23,000 वाली.
त्याच्या सगळ्यात महाग बॅट आहे ते.
हा, 23,000 वाली.
हां, 23,000, 23,000 प्राईस आहे याची. सर्वात महाग बॅट आहे ही.
ऑलमोस्ट English willow 7 to 8 grains आहेत बॅटिंग.
कुठली इंग्लिश विलो ना? English विलोमध्ये
इंग्लिश एजीवाली इंग्लिश विलो आहे. एजीच्या पण दोन तीन प्रकारच्या आहेत इंग्लिश विलो.
म्हणजे SG म्हणजे काय? सुनील गावस्कर
एजी म्हणजे ही बॅट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे एजीची.
SGC manufacturing.
हां, Manufacturing company.
अच्छा, त्याचा सुनील गावस्कर यांची ऑटोग्राफ आहे.
English विलो. हां,
प्राईस आहे ना 9,000, 9,600.
9,000 प्राईस आहे.
ह्या बॅटवर सुद्धा 20 ते 25% डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला.
हो, सगळ्या बॅटिंगवरती भेटेल तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्यांवरती.
डिस्काउंट. आणि आपल्या कस्टमाइजच्या पण भेटी आहे. ही कस्टमाइज काश्मीर आहे.
काश्मीरी.
हां, कस्टमाइज.
कस्टमाइज म्हणजे काय?
कस्टमाइजमध्ये आपण बनवून घेतलेलं असं बॅट इथं प्रोफाईलनुसार, ऑलमोस्ट त्यानुसार.
बनवून घेतलं. हां. हम्म, हम्म. हां,
ह्यात इंग्लिश विलोवाली पण आहे.
कस्टमाइजमध्ये काय फरक आहे दोघांमध्ये?
हां, कस्टमाइज एकदम बेसिक रेंज. हा वूडमध्ये फरक आहे.
वूडमध्ये. हां
हा नाही, हा राऊंड शेपवाला टो आहे आणि हिचा फ्लॅट टो आहे.
हां हां राऊंड शेप फ्लॅट. हां, हा फरक आहे.
हा सेमी राऊंड बोलतो हिला, फ्लॅट टोचा. बाकी वेटमध्ये ही 1130 ते 1140 ग्रॅम वेट येईल आणि हिचा वेट 1150च्या आसपास लाईट वेटमध्ये.
हम्म, हम्म. ओके, पण लाईट वेटच आहे. हां, दोन्ही पण लाईट वेट.
हां, लाईट वेटमध्ये कस्टमाइज बॅट आहे. ही एक इंग्लिश विलो आहे, ती काश्मीर विलो आहे. दोघांमध्ये
हां, पण दोघांमध्ये काय जास्त वजनमध्ये एवढा फरक नाही.
वजनमध्ये फरक नाही, 30-40 ग्रॅमचा डिफरन्स आहे.
काय सुद्धा सेम आहे.
हो.
टेनिसच्या कोणत्या
टेनिसमध्ये पावसाळी सीझनसाठी ह्या बॅट येतात, टर्फ क्रिकेटसाठी, पावसाळी सीझनसाठी
या टर्फ क्रिकेटसाठी specially suitable for turf ground.
Turf cricket.
त्याची प्राईस किती आहे? 2000.
ह्याची 2000 प्राईस आहे, तुम्हाला 1600-1500 पर्यंत डिस्काउंट करून मिळून जाईल.
1500 ते 1600मध्ये मिळून जाईल. ही हलकी आहे कारण याच्यामध्ये पूर्ण लाईट आहे.
हो, एकदम लाईट वेट आहे. 800 800 850 ग्रॅम वेट आहे.
टेनिस
कस्टमाइज बॅटेज आहे.
आपण टेनिसच्या आहेत की सीझनच्या?
नाही, या सीझनच्या बॅटेज सगळ्या सीझनच्या.
सीझनचे आहेत कस्टमर. याला खाली ग्रीप सुद्धा आहे.
तो गार्ड पण लावला आहे.
तो गार्ड लावलेला.
ही वाली पण इंग्लिश हिला, हा ही पण इंग्लिश हिला पण 4 to 5 range हिला भेटेल.
इंग्लिश हे याला टोगार्ड बोलतात, टोगार्ड लावलेला आहे.
तो गार्ड पण लावलेला आहे.
हां, यामध्ये लहान मुलांच्या वय किती वर्षाच्या मुलासाठी?
आता ही नॉर्मली 7 ते 10 वर्षाच्या मुलापर्यंत होती. 10 वर्ष, 12.
10 वर्षाच्या. हाईट कमी करणार.
हां, हिचा पण 850 ते 800 ग्रॅमपर्यंत वेट असेल.
वजन किती असेल हिचं?
एकदम लहान साईज पण आहे लहान पोरांच्या पण. त्यात इंग्लिश लो काश्मीर दोन्ही आहे.
हे 5 ते 7 वर्षाचे ना? तर त्यापेक्षा त्यापेक्षा ते सुद्धा त्याची प्राईस सुद्धा 2400.
हा, ही त्यापेक्षा लहान पण 4 ते 5 वर्षापर्यंत. ही इंग्लिश विलो जाते लहान पोरांसाठी.
इंग्लिश विलो. हे क्रिकेटचे सगळेच आहेत का? म्हणजे ग्लोव्ज,
हो, क्रिकेटचे सर्व ग्लोव्ह वगैरे पण भेटेल. ग्लोव्ह वगैरे पण आपल्या एजी टेस्ट मध्ये भेटेल तुम्हाला.
म्हणजे याची क्वालिटीप्रमाणे प्राईस आहे की कंपनीप्रमाणे?
क्वालिटी प्रमाणे प्राईस आहे याची. तर हा एजी टेस्ट भरपूर फेमस ग्लोव्ह आहे AG टेस्टचा.
हां, SG SG test. हां, थोडं वाटतं हे थोडं चांगलं स्ट्रॉंग वाटतं.
स्ट्रॉंग प्रोटेक्शन वाला.
त्याची किती प्राईस आहे?
ह्याची पण प्राईस 2900ला रेंजमध्ये 30.
2900. 2200 ते 2900 मध्ये प्राईस आहे.
बेसिकवाले पण भेटेल तुम्हाला 1000-1200 वाले पाहिजे असेल तर. बेसिकवाले पण असतात 1000-1200च्या रेंजमध्ये.
हे बेसिक म्हणजे एकदमच लो.
बेसिक लहान पोरांसाठी,
हां, मग तुम्ही आता घेतल्यानंतर तुम्हाला समजेल.
बिगनर लोकांसाठी पण चांगले बेसिकवाले.
हां,
हे कसे प्लेअर लोकांसाठी हे बेस्ट आहे.
बरं. SS
त्यात एजी वाला पण आहे आपल्याकडे.
SF आणि स्टॅनफोर्ड वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. प्राईस काय वेगवेगळे आहेत?
हे जी 400 ते 450च्या रेंजमध्ये आहे ते. ह्या तुम्हाला एजी वाला पण भेटेल.
400 ते 450.
त्यांचा वेट किती असतो?
त्यांच्यावर 150 ग्रॅमच्या आसपास, 150 gram to 153 ग्रॅमच्या रेंजमध्ये असतो सगळं बॉल.
150 ग्राम.
हो, त्याच्यामध्ये बेसिकवाले टू पीसवाले बॉल पण आहेत आपल्याकडे.
हा पण आहे का बेसिक सिक्स?
बेसिक एकदम लहान पोरांसाठी असतात ना ते टू पीसवाले, त्या टाईपमध्ये.
अच्छा. हे लहान मुलांसाठी.
बाकी क्रिकेटचे सर्व इक्विपमेंट भेटेल तुम्हाला. हेल्मेट झालं, हेल्मेट पण, आर्म गार्ड झालं, थाय गार्ड, सगळं इक्विपमेंट भेटून जाते.
हेल्मेटसुद्धा आहे. हां, क्रिकेटचे सगळेच आहे त्यामुळे बॉलसुद्धा मिळणार.
बॉल सुद्धा एकदम एकदम बेसिक रेंजपासून स्टार्टिंग आहे आणि एकदम
हां,
जिमसाठी ग्लोव्ज वगैरे पण भेटून, जिमचे पण सर्व इक्विपमेंट भेटतील
जिमचे सुद्धा ग्लोव्ज आहेत.
सर्व. जिमचं झालं परत ह्यांची 200पासून स्टार्टिंग, बेसिक 200 स्टार्टिंग यांची.
त्यांची काय प्राईस आहे? 200. म्हणजे बेसिक आहे.
बेसिकपासून स्टार्टिंग यांची 200 झालं. जिमचे पण सर्व इक्विपमेंट भेटतील त्याला सपोर्ट, बाकी सर्व भेटू शकतो जिमचे पण, डम्बेल्सपासून सर्व.
ठीक आहे. हे स्किपिंग रोपसुद्धा आहे. हे पण प्राईस 210 MRP. MRP प्रत्येकाच्या डिस्काउंट मिळणारच आहे.
हो, सर्व ह्याच्यावरती डिस्काउंट भेटेल.
जितेश नाही ना? चला मी
हे आपला ॲप्स रोलर असतो ना तो वर्कआउटसाठी, हे ॲप्स रोलर हे वर्कआउटसाठी.
ॲप्स रोल मध्ये आहे का?
हो, हे अशा टाईपमध्ये
त्याच्यात स्प्रिंग वगैरे असं काही नसतं का नॉर्मल?
स्प्रिंग वगैरे नसतं. हे रोल पाठी पुढं आपण ॲप्सवरती करतो ना, त्या होतो वाला हा वाला.
अच्छा, तो म्हणजे हे ग्रीप व्यवस्थित पकडायचं फक्त आणि हे
हो, पुढं फॉरवर्ड ना नीवरती बेंड रोलसाठी बाकी सगळं भेटेल त्यात.
यावे लागेल. हॅलो,
ॲपसाठी. त्याची काय प्राईस आहे?
मीटिंगमध्ये
हे जे पण बेसिकवाले, हे 600वाले MRP ह्याची,
600
आलो होतो इकडे, मॅडम होते.
ह्याचे पण 400पर्यंत येऊन जाईल तुम्हाला डिस्काउंट करून हा.
एक मिनिट, येऊ का त्यांच्याकडे?
हे सेपरेट होऊन जातो आहे.
हो, फोल्डेबल यूज करण्यासाठी बॅगमध्ये पण तुम्ही कॅरी करू शकता जिममध्ये.
हां, हा सिंगल व्हील आहे आणि ह्याच्यामध्ये डबल व्हील आहे.
हो, त्याचा पण डबल वेल आहे, जास्त ओपन पण मारू ना.
हां, त्याच्यामध्ये दोन व्हील आहे. सेम म्हणजे ते पॅटर्न सेमच आहे, फक्त डबल व्हील आहे याच्यामध्ये.
हे डबल, हे व्हील फायबरवाले असतात हे. हा फायबर PVC fibre PVCवाला.
पेपरचे आणि आतमध्ये रॉड स्टीलचा आणि हँड कुशनचं हँडल आहे.
हा स्टीलचा रॉड आहे आतमध्ये आणि कुशनवाला हँडल आहे.
याची प्राईस किती? त्यापेक्षा थोडी जास्त असेल क्वालिटीप्रमाणे.
हो, क्वालिटी हे थोडंसं. हा 700वाला आहे, हा पण 500च्या रेंज पण येऊन जाईल तुम्हाला. आणि हे कसं थोडं सेफ्टी नी वगैरेसाठी ना, रोटेट करण्यासाठी आपण
तर ह्याच्याप्रमाणे
ॲडिशनल दिलेलं असतं ते फोम.
फोल्डेबल पुशअप बोर्ड.
हे पण तेच सेम अल्टरनेट दिलेलं असते. तर ज्या टाईपवर आपण कलर मॅच करून मारू ना, त्या पार्टवर आपलं प्रेशर येईल. आता येल्लोवरती घेऊन गेलो तर बॅकवरती येईल, ब्लूवरती चेस्टवरती येईल, ग्रीनवरती ट्रायसेप आणि रेडवरती शोल्डरवरती येईल. आपलं जसं आपण ज्या पार्टला ट्रेन करायचं आपल्याला, त्या पार्टला आपण ट्रेन करू शकतो इझिली.
हे ॲडजस्ट
रेडवाला मारलं ना, हे डायमंडवाला झालं, मग ह्याच्यावरती ऑलमोस्ट आपल्या शोल्डरवरती फक्त प्रेशर येईल. आता हे ब्लूवरती मारलं आपण, तर आपल्या चेस्टवरती येईल. हा येल्लोवरती मारला ना आपण हा वाला, तर आपल्या बॅकवरती प्रेशर, म्हणजे आपला जो पार्ट ट्रेन करायचा तो इझिली करू शकतो आपण ट्रेन.
त्याप्रमाणे ॲडजस्ट करायचं आणि मग त्याप्रमाणे त्याला प्रेशर मिळेल.
हां, हो हो. आणि कसं फोल्डेबल, त्यामुळे आपण ट्रॅव्हलला इझी कॅरी करू शकतो.
कुठे नेऊ शकतो. बरोबर.
ट्रॅव्हलिंगमध्ये पण ट्रॅव्हल करू शकतो.
आणि या प्लास्टिकच असल्यामुळे हेवी.
हां, फायबर असल्यामुळे ते एवढं जास्त हेवी पण एकदम लाईट वेट येतो. ह्याची पण प्राईस
अशी MRP आहे. MRPवर डिस्काउंट मिळणार असं प्रत्येक गोष्ट.
हां, 1000-1200च्या रेंजपर्यंत मध्ये येऊन जातो. जिम सोल आहे आपला, इनर सोल आहे हा जेलवाला. हो, शूजवाला.
शूजमधल्या.
ह्याच्यामध्ये पण 2-3 प्रकार आहेत. हा कुशनवाला आहे, हा जेलवाला आहे, हा सिंगल जेलवाला पण आहे त्यामध्ये, सिंगल जेलवाला आहे.
अच्छा, हे फक्त जेल आहे का? हां.
हो, हा सिंगल जेलवाला असतो, हा ड्युअल जेल आहे.
जेल.
हे इंजरी वगैरेसाठी असं ना त्यांना भरपूर चांगलं आहे.
काय प्राईस आहे याची?
हा 600चा प्राईज आहे, 700. हा तुम्हाला 500पासून स्टार्टिंग आहे रेंज. 500वाला आहे आणि तुम्हाला 600पर्यंत येईल. हा पण 550पर्यंत येतो. ह्याची पण MRP 1000 रुपये, डिस्काउंट करून 550पर्यंत येतो तुम्हाला.
अच्छा, मॅक्स कम्फर्ट.
550पर्यंत येऊन जाईल. हां, आपल्या फुटबॉलचे सगळे फुटबॉलचे शर्ट आहेत.
दादा, याची स्ट्रिंग चांगली नाही का?
एकदा पण आपल्याकडे 3-4 प्रकारचे ब्रँड आहेत. अँझाचं आहे, निव्याचं आहे, परत वेक्टर एक्स आहे, सेगा आहे, कॉस्को आहे.
200 पर्यंत नाही का? 200ला
त्यामध्ये पण भरपूर व्हर्जन आहेत. त्यामध्ये पण भरपूर.
आणि याच्यामध्ये स्टार्टिंग प्राईस किती आहे?
ऑलमोस्ट स्टार्टिंग प्राईस 700वाले. हां, 700.
700पासून स्टार्ट आहे.
सध्या सेगामध्ये सेल लागला आहे आपल्याकडं.
पाहिजे. दादा,
हे वाला
हां हां.
दादा, दादा,
सेगामध्ये दोन प्रकारचे 500 550 सेल प्राईस आहे.
अच्छा, कोणत्याही साईजचे?
हो, म्हणजे 5-6 नंबर स्टार्टिंग आहे.
6 नंबर.
ग्रीप.
ओरिजिनल प्राईस किती त्यांची?
ओरिजिनल प्राईस आहे 850.
850. आणि आपल्याला 500 550 मिळेल.
हां, 500पर्यंत येऊन जाईल तुम्हाला तो.
म्हणजे कधीपर्यंत आहे ऑफर आहे काय?
सध्या अजून चालू आहे, महिनाभर चालू असेल ऑफर.
महिनाभर ऑफर चालू आहे.
200ला कोणतं आहे?
ऑफर चालू आहे अजून सध्या.
ग्रीप.
बाकीचे डॉमिनेटर आहे निव्याचा, मग चांगले चांगले ब्रँड आहेत तिथं. खाली सोल डबल सोलवाला आहे, सिंगलवाला नाही, डबलवाला आहे. हा डायरेक्ट जॉईंट असतो, आता जॉईंट असतो.
टाईट स्ट्रिंग टाईप पण आहे ना, स्ट्रिंग वेगळी घ्यायला जावं लागेल.
ह्यात थोडंसं हाफ सोलवाला पण आहे. ह्याच्यामध्ये इंडोरवाला पण भेटेल तुम्हाला. इंडोरचं सोलवाला हा इंडोरसाठी वापरतात.
ठीक पण ह्याची एवढी
ह्यात एन्झावाले पण आहेत, ते सगळे फेमस आहेत एन्झाचे.
अँझा कंपनी.
एन्झा कंपनीचे हा पण इलॅस्टिक आहे अँकलला. डिस्काउंटमध्ये चालू सध्या आहे, 1200-1300पर्यंत येऊन जाईल.
अच्छा, 2200.
त्यांची MRP असते 2200-2300 MRP आहे, पण सध्या सेलमध्ये आला.
म्हणजे MRPवर मोठी डिस्काउंट मिळणार आहे.
हां
तर लवकरात लवकर या, एक महिना तरी डिस्काउंट मिळणार तुम्हाला नक्कीच.
हो,
व्हिडिओ बघितल्यानंतर लवकरच या, म्हणजे नक्कीच तुम्हाला डिस्काउंट नक्की मिळेल.
डिस्काउंट भेटून जाईल तुम्हाला. ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता, ऑनलाईन पण साईट आहे आपली.
हां, तुम्ही या गोष्टी सगळ्या ऑनलाईन मागू शकता.
ऑनलाईन पण सगळं मागवू शकता. ऑनलाईन पण साईट आहे
ऑनलाईन कोणती साईट आहे?
ऑनलाईन.
w.buysportsplanet.com.
अच्छा, ते मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माहिती मिळेलच पूर्ण.
हॅलो,
बाकीचे रनिंग शूज पण आहेत जिममध्ये, जिमसाठी वगैरे.
भेटला. 100 रुपीज सिंगल.
हा वाला एक रनिंग व्हाईट कलर आहे, ब्लू कलर आहे की त्यामध्ये तीन कलरचे आहेत त्यामध्ये. डबल सोल आहे, कुशनवाला सोल आहे आतमध्ये, कम्फर्टवाला. जो आपण बघितला ना 1000 रुपयाचा सोल, हां, तो त्या टाईपचा सोल आहे कुशनवाला याच्या आतमध्ये.
अच्छा, तो सोल जे त्याच्यात
आणि याची एकदम बेसिक प्राईस आहे, 1100 प्राईस आहे याची.
1100.
डिस्काउंट करून 850पर्यंत येईल तुम्हाला ते.
अच्छा,
पण सेमी तीन आहेत, सेम कलर.
हे रनिंग शूज आहेत ना?
रनिंगसाठी किंवा जिमसाठी, जिमसाठी पण वापरला जातो, जिमसाठी पण चांगलं आहे.
रनिंग आणि जीन्स.
सोल पण खाली चांगला आहे मजबूत आहे जिमसाठी.
हां
याला पण त्याच टाईपमध्ये असे चांगले आहे. रनिंगसाठी छोटेवाले स्पाईक असतात ना रनिंगसाठी स्पाईक, त्या टाईपमध्ये पण भेटून जाईल तुम्हाला.
हां, हे स्पाईक, हे जे स्पाईक आहेत स्क्रू SSचे आहेत ना हे?
हां, एसे लोखंडाचे असतात, मेटलचे थोडे.
लोखंड, हां, मेटलचे ग्रीवास क्रिकेट रनिंग.
स्प्रिंटर लोकांचे स्पाईक, स्प्रिंटर लोक वापरतात ना आपवाले, त्या टाईपचे ते.
हां हां, ते हां, म्हणजे 100 मीटर.
हां, 100 मीटर 1600 मीटर वापरतात स्प्रिंटर लोक, ते वाले स्प्रिंटर लोकांचे हाफ स्पाईक असतात ते.
हां हां हां,
जमिनीवर हे वापरायचे असतात?
जमिनीवर नाही, फक्त ग्राउंडवरती वापरला जातात, मातीवरती फक्त,
ग्राउंडवरच.
हां, ते
फक्त मातीवरती वापरले जातात.
बापरे,
एकदम एकदम टोकदार असतात
हो.
ते.
त्यांची काय प्राईस आहे?
त्यांची 1000 रुपये स्टार्टिंग आपल्याकडं. एक कमीवाले पण, बेसिक रेंजवाले पण आहेत निव्याचे 800वाले. आणि हे वेक्टर एक्स आहेत बोल्टमध्ये, बोल्टेड मॉडेल आहे.
विक्ट्रिक्स.
हा तुम्हाला 1500 प्राईज आहे याची, 1200च्या रेंजपर्यंत येईल तुम्हाला, 1200 1100च्या रेंजपर्यंत.
हां
सध्या भरतीसाठी भरपूर वापरतात ते, भरपूर रनिंगसाठी.
हां, पोलीस भरतीसाठी जे 100 मीटर रनिंग असते ना, त्यासाठी हे शूज वापरतात स्पाईकवाले. हे शूज आहेत जे सेलमध्ये आहेत.
सेलमध्ये लागला ते. हा 550ला लागला आहे आणि हा 500ला लागला आहे सेलमध्ये. 6 नंबरपासून साईज चालू आहे यांची, 6 ते 10 नंबरपर्यंत.
मग स्पेक्ट्रा लेदरचे 500.
500वाले हे वाले, हे वाले आणि हे क्लासिकवाले ते तुम्हाला 550ला येईल. ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत.
ड्युअल कलर.
ह्याच्यामध्ये पण व्हेरियंट आहेत दोन कलर. ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे रेडवाला, आणि ह्याच्यामध्ये पण हे ड्युअल कलरमध्ये व्हेरियंट आहे. हा रेड ब्लॅकवाला आहे आणि हा ब्लॅक व्हाईटवाला आहे. हे दोन कलर व्हेरियंट आहेत त्याच्यामध्ये पण. तुम्हाला बाहेर बास्केटबॉल वगैरे पण भेटेल. 7 नंबर 6 नंबर प्रत्येक साईज भेटेल.
अच्छा, याची प्राईस काय बास्केटबॉलची?
बास्केटबॉल 600 स्टार्टिंग आहे.
600 पासून.
बास्केटबॉल थोडं चांगला आहे, 900 950 रेंजपर्यंत पण आहे. एक तीन व्हेरियंट आहेत त्यामध्ये की 6 नंबर, यात छोटी साईज पण भेटते, 6 नंबर 5 नंबर साईज पण.
अच्छा, हे 7 नंबर आहे.
हा 7 नंबर आहे, त्यात 6 नंबर पण भेटेल तुम्हाला छोटी साईज. त्यात व्हॉलीबॉल आहे, हा लेदरवाला आहे, हा लेदर व्हॉलीबॉल आहे पूर्ण.
अच्छा, हम्म.
पूर्ण लेदरचं आहे. आणि हे ह्याला काय कोणतं आहे?
हे नॉर्मल सिंथेटिकवाला आहे, तो सिंथेटिकवाला हा स्टीच आहे, ट्यूबलेस, हा ट्यूबवाला आहे, तो ट्यूबलेसवाला आहे त्या सीटचा.
सिंथेटिक
ह्यामध्ये अजून हां, यातमध्ये अजून व्हेरियंट पण आहेत, फक्त डिस्प्ले सगळं लावू शकत म्हणून ते तेवढंच लावलं.
ट्यूबलेस पण. हां, अच्छा, म्हणजे ट्यूबलेस सुद्धा मिळतात त्याच्यामध्ये.
हां, ट्यूबलेसवाले पण, सिंथेटिकवाला ते पण आहे. बाकी हे खायची लाईन पूर्ण फुटबॉलचीच आहे.
फुटबॉल.
त्याच्यामध्ये पण व्हेरियंट आहे. त्याच्यामध्ये पण स्टार्टिंग प्राईस 300 पासून स्टार्टिंग आहे.
फुटबॉलची स्टार्टिंग.
हां, 2300पर्यंत आहे त्यामध्ये, 300पासून 2300पर्यंत.
अच्छा.
त्यामध्ये पण ट्यूबलेसवाला आहे, सिंथेटिकवाला आहे, त्यामध्ये पण प्रकार भरपूर फुटबॉलमध्ये पण. आता हा आहे ट्यूबलेसवाला, सिंथेटिकवाला, हा ट्यूबलेस हा काय असतो म्हणजे हां, म्हणजे याला कसं फाटा बिटा स्टिचिंग करत नाही, पंक्चरचं टेन्शन नसतं यावर फुटबॉलला.
पूर्ण पॅक असो. अच्छा अच्छा, ह्याला स्टिचिंगच नाही आहे.
हां, हे हां
तरी ट्यूबलेस टायर आहे, म्हणजे ट्यूबलेस टायर जसे असतात त्याप्रमाणे ट्यूबलेस फुटबॉल आहे.
हां, हे रफ यूजसाठी बेस्ट असते एकदम.
म्हणजे कुठेही पंक्चर होणार नाही, त्यामुळे हे चांगलं. याची प्राईस काय?
हे जी प्राईस 500 रुपयापर्यंत पडून जाईल तुम्हाला.
5.
726 प्राईस आहे याची, डिस्काउंट करून 550पर्यंत येतील, 500पर्यंत.
ह्याच्यामध्ये साईज किती असतात?
ह्याच्यामध्ये 5 नंबर छोटी साईज पण असते ना, 3 नंबर, 4 नंबर, ही फुल साईज 5 नंबर.
हे 5 नंबरची साईज.
स्केटिंग पण लागू, स्केटिंग पण आहे, स्केटिंग पण भरपूर असतात ना लहान पोरांना.
हां हां, स्केटिंग आहे. हो, स्केटिंगचं द्या. त्यांचं सामान आहे वेट करून.
डंबेल्स पण आहेत लहान पोरांपासून, 1 kg पासून स्टार्टिंग आहे, 1 kg, 2 kg. ह्या ते रबर कोटिंगवाले पण आहेत, 5 kgचे आहे, 15 kg, एक सगळा kg भेटून मला ॲडजस्टेबल भेटू शकतो.
अच्छा, हां, पर kg प्राईस किती आहे यांची?
पर kg 170 price आहे त्याची सगळी, सर्व भेटून जाईल त्याची.
त्याप्रमाणे आपल्याला त्याचा मिळेल.
हे ॲडजस्टेबल रॉड आहेत, हे तुम्हाला प्लेटी पण हां हो, ह्यासाठी प्लेटी पण भेटतो तुम्हाला, 2 kg पासून चालू आहे प्लेटी, ते पण 170 पर kg इथून पडतात प्लेटी पण.
म्हणजे या रॉडला आपण प्लेट लावू शकतो. हे रबरच आहे ना?
हो, हे रबर कोटिंगवाले हे सगळं, हे PVC वाले असते ना आपले, हां, हे डायरेक्ट डंबल्स आहे, PVC वाले असतात ते.
आणि हे जे छोटे हे हो ना.
आणि हे रॉडची क्लिप आहेत आपले, ॲडजस्टेबल असतं ना रॉड क्लिप लावायचे, ते रॉडची क्लिप आहेत ॲडजस्टेबल साईज 3 ते 4 नंबरपर्यंत.
आणि यांची काय प्राईस आहे स्टार्टिंग?
हे स्टार्टिंग तुम्हाला 850 पासून स्टार्टिंग आहे.
850.
हो, 850 पासून स्टार्टिंग आहे प्राईस त्यांची. हे ॲडव्हान्स आहेत इनलाईनवाले ते,
सिंगल लाईन.
हां, सिंगल लाईनवाले.
हे जरा महाग असतं. यांची प्राईस काय?
हो, म्हणजे प्राईस थोडी असते, 4000 प्राईस आहे यांची.
हे सिंगल त्यांना काय म्हणतात?
हा इनलाईन स्केट बोलतात, इनलाईन, हे इनलाईनवाले ही 4000 प्राईस आहे.
Inline skate.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 20%च्या आसपास डिस्काउंट साईज तुम्हाला भेटून जाईल. हे साईज पण ॲडजस्टेबल असते.
Size adjust कसे?
हा प्रेस बटन असून त्यात कमी जास्त साईज करता येते.
अच्छा, म्हणजे पायाप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो.
हो, इथे साईज दिली असते, हे एक हे 11 -11 पासून साईज चालू होते, 11, 12, 13, 1 अशी.
अच्छा.
त्यात पण तुम्हाला 4 नंबर प्रत्येक ह्यात ॲडजस्टेबल भेटून जाईल त्यामध्ये.
हा, म्हणजे पाय वाढले तरी काय टेन्शन नाही.
हो, ते काय टेन्शन नाही, म्हणजे 2-1 वर्ष तुम्हाला
म्हणजे हां, म्हणजे
हातात पकडा.
आरामात लॉंग लास्टिंग येते.
ॲडजस्टेबल म्हणजे इथून तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमच्या साईजप्रमाणे.
हो.
हे पाठवू शकता.
कसं?
हा प्रेस बटन आहे हा वाला, आणि ही कमी आहे.
कमी, हां.
हे कसं तुम्हाला पाहिजे त्या नंबर साईज, त्या नंबर दिले त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता साईज एवढा नंबर. आणि बाकी आतमधला कुशन वगैरे पण त्याचं इलास्टिक स्ट्रॉंग मध्ये ते आतमध्ये कुशन वगैरे पण चांगलं आहे.
स्ट्रॉंग.
सोल वगैरे. की व्हीलची पण क्वालिटी चांगली आहे. PVC वाले व्हील आहेत त्याचे, 4-4 व्हीलवाले ते.
चार व्हील.
आणि पाठी ब्रेक सिस्टम असते, एकाच असते ती, दोघांना असते.
नाही, हे ब्रेक आहे का?
हो, पाठी ब्रेक सिस्टम असते.
पकडा एक मिनिट, हाताचा खाली ठेव. खाली असं पकडा.
ह्यात हे बेसिकवाले, हे बेसिकवाले ह्यामध्ये
हे पण दाखव.
फोटो काढतो.
ॲडव्हान्स हा फोटो काढून. याची प्राईस किती बोला?
ह्याची 4000 MRP, ह्याच्या MRPवरती 20%च्या आसपास डिस्काउंट असतो.
4000.
20%, 15 to 20%च्या आसपास डिस्काउंट. हे पण बेसिकवाले, हे दोन साईज असतात. एक पूर्ण मोठी साईज येते, ही साईज पण 10 नंबरपर्यंत ॲडजस्टेबल असते. पाटणं खाली ना, ह्यामध्ये एक पाना असतो हा वाला,
अच्छा, हां हां. अच्छा, हे पण साईज म्हणजे ॲडजस्ट करू शकतो.
ॲडजस्ट करू शकता तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार.
हे बेसिकच आहे.
हो, बेसिकवाले हे लेस असतं त्यामध्ये साईज, ही पण तुम्ही साईज तुमच्या ह्याच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. पायाच्या छोट्या मोठ्या बघून अशी दोन्ही साईडने ॲडजस्ट होते साईज ती, जसं होईल त्यानुसार ते टाईट करायचं, मग ते फिक्स होऊन जातं, मग ते हलत नाही.
ॲडजस्ट करू शकतो.
ह्याच्यावरती नॉर्मल आपले स्पोर्ट्स बूट्स कुठले पण वेअर करून तुम्ही बेसिकसाठी शिकण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे बेसिकसाठी, पण हे कठीण नाही जास्त पडत ते.
कुठलं गोष्ट?
आणि हे सेम लहान पोरांमध्ये व्हील पण एकदम फ्री आहे.
लहान लहान मुलांच्या ह्याची काय प्राईस आहे?
लहान पोरांची 850पासून स्टार्टिंग आहे. आणि ह्याच्यामध्ये एक अल्टरनेट दुसरं येतं लहान पोरांचं सेम, फक्त ह्याच्या व्हीलमध्ये फरक असतो, क्वालिटीमध्ये थोडंसं. हे PVC व्हीलमध्ये लहान पोरांचे सेम मोठ्यांमध्ये पण तसं येऊ शकतं, हे पण सेम ॲडजस्टेबल असतं.
अच्छा, त्या पण PVC.
PVCचे व्हील येते.
याची प्राईस किती आहे मग?
हे जी पण 1100च्या आसपास प्राईज आहे, हे पण तुम्हाला 900-1000च्या रेंजमध्ये डिस्काउंट करून येते.
अच्छा, म्हणजे हे
हे रबर व्हीलवाले आहेत, हे PVC व्हीलवाले आहेत.
रबर व्हील आहे आणि हे PVC wheel.
आणि त्यामध्ये तुम्हाला हे वाले घेतं अटॅच शूजवालं, हे विदाउट शूजवाले, हे अटॅच शूजवाले.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पण सेम तसंच व्हील आहेत, क्वालिटी. हा एक पुढं ब्रेक दिला असतो सिंगलला, आणि हे बाकी सगळं फोमवाल्या क्वालिटी चांगली असते. ही बॅग सोबत येतं सगळं, ते बॅग असते बॅग पूर्ण, म्हणजे कॅरी करा तुम्हाला सोपं जातं ते पूर्ण.
त्यासोबत बॅग पण मिळणार.
त्याच्यामध्ये हा हेल्मेट येतो बेसिक. त्यानंतर हे एल्बोवाला येतो, एल्बो सपोर्टचा एल्बो गार्ड. त्यानंतर हे नी गार्ड येतो आणि हा एक पाम गार्ड असतो इकडे पामला सपोर्ट देण्यासाठी. पाम गार्ड असतो. हो, दोन्ही हातात असतो, दोन असतात ते.
हे 4 in 1.
4 in 1 combo असतो हेल्मेटसोबत.
हेल्मेटसोबत. हां, म्हणजे स्केटिंगला ह्यांची गरज
हो, सेफ्टीसाठी गरज असते ना.
सेफ्टी इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे स्केटिंगसाठी 4 in 1 safety kit घेतलं पाहिजे. त्याची प्राईस काय?
मेजर ते 1000 वाले, पण 30% ऑफ ह्याच्यावरती तुम्हाला 700 रुपयापर्यंत येऊन जाईल डिस्काउंट करून ते.
अच्छा, हे पण वेगवेगळ्या साईजमध्ये आहे.
हो, वेगवेगळ्या साईज, स्मॉलपासून लार्जपर्यंत साईज आहे त्याच्यामध्ये अवेलेबल.
मग साईजनुसार प्राइस आहे की एकच प्राइस आहे?
नाही, एकच प्राईज आहे, साईजनुसार नाही. आणि त्यात कलर व्हेरियंट पण आहेत. याच्यानुसार नॉर्मल मॅचिंगनुसार ब्ल्यू कलर येईल तुम्हाला, ग्रीन येतो.
स्केटिंगला मॅचिंग तुम्हाला
कलर व्हेरियंट पण भेटून जाईल तुम्हाला ते. त्यात कलर व्हेरियंट पण, ब्लॅक कलर पण अवेलेबल आहे.
बाकीच्या स्पोर्ट्स ॲक्सेसरीज ज्या आहेत त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. खूप साऱ्या ॲक्सेसरीज आहेत, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.